दत्तजयंती विशेष श्री गुरुचरित्र अध्याय चार त्रैमूर्ती अवतार कथा ओम श्री गणेशाय नम श्री सरस्वतय नम श्री गुरुभ्यो नम श्री कुलदैवताय नम त्रैमूर्ती श्री दत्तात्रेयांचा अवतार कसा झाला ते मला सविस्तर सांगा असे नामधारकाने विचारले असता सिद्धयोगी म्हणाले नामधारका तू फार चांगला प्रश्न विचारला आहेस तू प्रश्न विचारल्यामुळे मला ती कथा पूर्ण आठवत आहे प्रथम मी तुला ऋषी कोण होते ते सांगतो सृष्टी निर्माण होण्यापूर्वी सर्व जलमय होते त्यात हिरण्य गर्भ झाले तेच रजोगुणापासून निर्माण झालेले ब्रह्म त्यालाच ब्रह्मांड म्हणतात मग त्याचे दोन तुकडे झाले व तेथे वरती आकाश खाली भूमी असे दोन भाग झाले ब्रह्माने तेथे चौदा भुवने निर्माण केली दहा दिशा मन बुद्धी वाणी आणि काम क्रोधादी षडविकार उत्पन्न केले मग सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी अत्री अंगीरस क्रतू आणि सप्तर्षींपैकी अत्रींची पत्नी अनुसया ही श्रेष्ठ पतिव्रता होती साक्षात जगदंबाच होती तिच्या लावण्य रूपाचे वर्णन करता येणार नाही थोर पतिव्रता असलेल्या तिची पतिसेवा पाहून ही स्वर्गाचे ऐश्वर घेईल की काय अशी सर्व देवांना भीती वाटू लागली मग इंद्रादी सर्व देव ब्रह्माविष्णू महेश या त्रिदेवांना भेटले त्यांनी अत्री अनुसया यांची सगळी हकीकत सांगितली इंद्र म्हणाला महातपस्वी अत्रींची पत्नी अनुसया असामान्य पतिव्रता आहे ती काया माच वाचा मनाने अतिथींची पूजा करते ती कुणालाही विनमुख करीत नाही तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्यसुद्धा तिला घाबरतो तिला उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून तो मंद मंद तापतो तिच्यासाठी अग्नी थंड शीतल होतो वारासुद्धा भीतीने मंद मंद वाहतो तिच्या पायांना त्रास होऊ नये म्हणून भूमी मृदू होते ती शाप देईल अशी आम्हा सर्वांना भीती वाटते ती, ती कोणत्याही देवाचे स्थान हिरावून घेईल असा तिच्या पुण्याचा प्रभाव आहे यावर काहीतरी उपाययोजना करा नाहीतर स्वर्ग तर जाईलच शिवाय आम्हाला तिच्या दारात सेवा चाकरी करीत राहावी लागेल देवाचे गारणे ऐकताच विष्णू महेश भयंकर रागावले आणि म्हणाले चला आत्ताच आपण तिच्याकडे जाऊ तिच्या पतिव्रत्याचा भंग करून तिला पृथ्वीवर ठेवू नाहीतर यमलोकाला पाठवू असे बोलून त्यांनी सर्व देवांना निश्चित राहण्यास सांगितले मग सती अनुसयेचे सत्व पाहण्यासाठी विष्णू महेश यांनी भिक्षुकाचा वेष धारण केला मग ते तिघेजण ऋषींच्या आश्रमात आले त्यावेळी अत्रि ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते अनुसया आश्रमात एकटीच होती ते अनुसयेला हक मारून म्हणाले माई आम्ही ब्राह्मण अतिथी म्हणून आलो आहोत आम्हाला अतिशय भूक लागली आहे आम्हाला भिक्षा वाढ तुमच्या आश्रमात सदा संतर्पण चालू असते अतिथी अभ्यागतांना येथे इच्छा भोजन दिले जाते असे आम्ही ऐकले आहे आए। म्हणून आम्ही मोठ्या आशेने आलो आहोत आम्हाला लवकर भोजन दे नाहीतर आम्ही परत जातो तीन भिक्षेकरी आपल्या दारात आलेले पाहून अनसय्येला आनंद झाला तिने त्यांचे स्वागत करून त्यांचे पाय धुतले बसायला दिले त्यांना अर्घेबाद्य देऊन दे गंधाक्षत पुष्पांनी त्यांची पूजा केली मग हात जोडून म्हणाली आपण स्नान करून या तोपर्यंत पाणी वाढते तेव्हा ते भिक्षुक म्हणाले नाही स्नान करूनच आलो आहोत आम्हाला लवकर भोजन दे ठीक आहे असे म्हणून अनुसयेने त्यांना बसवयास पाठ दिले पाणी मांडली व अन्न वाढवायस सुरुवात केली तेव्हा ते भिक्षुक म्हणाले माई आम्हाला असे भोजन नको आम्हाला इच्छा भोजन हवे आहे तुझ्या सौंदर्याची कीर्ती आम्ही ऐकली आहे तुझे युवस सौंदर्य पाहावे अशी आमची इच्छा आहे म्हणून अंगावर वस्त्र न ठेवता आम्हाला भोजन वाढ नाहीतर आम्ही परत जातो त्या भिक्षुकांचे हे शब्द ऐकून अनुसया आश्चर्यचकित झाली ती परमज्ञानी साधवी होती तिने ओळखले हे कोणी साधे भिक्षुक नाहीत आपली परीक्षा पाहण्यासाठी देवच आले आहेत नाहीतर अशी विचित्र मागणी कोण कशाला करील आता हे परत गेले तर पतीच्या आज्ञेचा भंग होईल विवस्त्र होऊन भोजन वाढले तर प्रतिव्रत धर्म मोडेल माझे मन निर्मळ आहे पतीचे तपोबळच मला या संकटातून तारून येईल असा विचार करून अनुसया त्या भिक्षूंना तथास्तु असे म्हणून आत केली तिने आपल्या पतीचे स्मरण केले पतीची मनात पूजा केली मग तीर्थाचे भांडे बाहेर घेऊन आली तिने आपल्या पतीचे एकदा स्मरण केले आणि ते तीर्थ तिघा भिक्षुकांच्या अंगावर शिंपडले आणि काय आश्चर्य त्याच क्षणी त्यात तीन भिक्षुकांची तीन तेजस्वी बाळेवंडी मग स्वतःला सावरून ती त्या बाळांना मांडीवर घेऊन तपटू लागली अंगाई घेत गाऊ लागली ती बाळे भुकेने व्याकुळ होऊन रडत होती त्यांना आता अन्नाची क्षुधा नव्हती त्यांना हवे होते आईचे दूध त्याचवेळी अनुसाईला वाचल्याने पाना फुटला तिने एकेका बाळाला स्तनपान देऊन शांत केले मग तिने त्या बाळांना पाण्यात ठेवून झोपविले अवघ्या विश्वाची उत्पत्ती स्थिती लय करणारे ब्रह्मा विष्णू महेश हे त्रिदेव अनुसयाच्या तपोबलाने तिची बाळ झाली तिच्या स्तनपानाने त्यांची भूक शमली दुपारी अत्रिऋषी अनुष्ठान संपवून आश्रमात परत आले पाळण्यातील तीन बालकांना पाहून त्यांना आश्चर्य झाले अनुसयेने त्यांना सगळी हकीकत सांगितली हे तीन बाळे म्हणजे विष्णू महेश हे त्रिमूर्ती आहेत हे अत्रिऋषींनी ऋषींनी अंतर्ज्ञानाने ओळखले तेव्हा ब्रह्माविष्णू महेश अत्रिऋषींपुढे प्रकट झाले वर माग असे अत्रींना म्हणाले तेव्हा ते अनुसयाला म्हणाले त्रिमूर्ती आपल्यावर प्रसन्न झाली आहे इच्छा असेल तो वर मागून घेई तेव्हा अनुसया हात जोडून म्हणाली नाथ हे तिन्ही देव तुमच्या तपश्चर्याने प्रसन्न होऊन येथे आले आहेत तुम्ही त्यांच्याकडून पुत्र मागून घ्या अत्री म्हणाले हे देवश्रेष्ठांनो तुम्ही बालरूपाने माझ्या आश्रमात आलात तर पुत्ररूपाने येथेच राहा तेव्हा तथास्तु म्हणून तिन्ही देव स्वस्थाने गेले मग ब्रह्मदेव चंद्र झाला विष्णू दत्त झाला आणि महेश दुर्वास झाला काही दिवसांनी चंद्र व दुर्वास मातेला म्हणाले आम्ही दोघे तपाला जातो तिसरा दत्त तिथेच राहिला तोच त्रिमूर्ती आहे असे समज अनुसयेने अनु अनुज्ञा दिली असता चंद्र व दुर्वास तप करण्यासाठी निघून गेले त्रिमूर्ती दत्त मात्र आईवडिलांची सेवा करीत तिथेच राहिला ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश दत्ताच्या स्थानी स्थापन केले तेव्हापासून दत्त अनुसयेचा पुत्र श्री विष्णूचा अवतार असूनही त्रिमूर्ती दत्तात्रेय म्हणून एकत्वाने राहिला अत्री म्हणून अत्रेय व अत्री अनुसयेला देवांनी तो दिला म्हणून दत्त तो दत्तात्रेय महाप्रभू हाच गुरुपरंपरेचे मूळ पीठ आहे प्रकारे सिद्धमुनी नामधारकाला दत्तजन्म अवताराची अद्भुत कथा सांगितली धन्यवाद